नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. हिवाळ्यात वृद्धांचे शरीर उबदार आणि मजबूत ठेवण्यासाठी 7 आवश्यक गोष्टी. हिवाळा येताच थंड वारे शरीराला सुन्न करतात. विशेषतः वृद्धांसाठी हा ऋतू जितका धोकादायक वाटतो तितकाच धोकादायक असू शकतो. थोडीशी निष्काळजीपणा सांधेदुखी, सर्दी, रक्तदाब किंवा अगदी हृदयाच्या समस्यांना कारणीभूत ठरू शकते. पण काळजी करू नका, आज आम्ही तुम्हाला 7 गोष्टींबद्दल सांगणार आहोत ज्या वृद्धांना उबदार ठेवतात, शक्ती देतात आणि थंडीतही त्यांना तरुण ठेवतात. मित्रांनो, व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. चला तर आता सुरुवात करूया. क्रमांक 1, देशी तूप. हिवाळ्यातील सर्वोत्तम टॉनिक. जर तुम्ही 60 वर्षांपेक्षा जास्त असाल तर तूप तुमच्या शरीराचा सर्वात चांगला मित्र आहे. देशी तूप हिवाळ्यात शरीराला आतून उबदार ठेवते. ते सांधे स्नेहन वाढवते आणि थंडीमुळे होणारा कडकपणा कमी करते. फायदे: कोरडेपणा आणि खडबडीत त्वचा प्रतिबंधित करते, हाडांची लवचिकता, मेंदू आणि नसांचे पोषण आणि सर्दी आणि खोकल्यापासून संरक्षण करते. ते कसे घ्यावे? सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा तूप कोमट पाण्यासोबत खा किंवा दररोज रोटी, दालिया किंवा बाजरीच्या दालियामध्ये 1-2 चमचे तूप घाला. तूप खाण्याचे प्रमाण मर्यादित ठेवण्याचे लक्षात ठेवा. जास्त सेवन केल्याने वजन आणि कोलेस्ट्रॉल वाढू शकते. क्रमांक 2, नैसर्गिक ऊर्जा वाढवणारा गूळ. केवळ सर्दी कमी करणार नाही तर एक औषध देखील आहे. मित्रांनो, गूळ हिवाळ्यात फक्त गोडवा देणार नाही तर एक औषध देखील आहे. ते शरीराला उबदार ठेवते, रक्त शुद्ध करते आणि सर्दीपासून संरक्षण करते. फायदे: लोह आणि खनिजांनी समृद्ध, ते पचन सुधारते, शरीरात हिमोग्लोबिन आणि ऊर्जा पातळी वाढवते आणि हिवाळ्यात थकवा आणि आळस कमी करते. ते कसे घ्यावे? जेवणानंतर शरीर उबदार ठेवण्यासाठी गुळाचा एक छोटा तुकडा आणि गूळ आणि लसूण एकत्र खा. हिवाळ्याच्या हंगामात गूळ आणि तिळाचे लाडू देखील खूपच फायदेशीर आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करायला विसरू नका. क्रमांक 3, तीळ आणि शेंगदाणे शरीराला पोलादासारखी ताकद देतात. तीळ आणि शेंगदाणे हिवाळ्यात स्वस्त आणि प्रभावी ऊर्जेचे स्रोत आहेत. दोन्हीही निरोगी चरबी, प्रथिने आणि कॅल्शियमने समृद्ध असतात, जे वृद्धांची हाडे मजबूत ठेवण्यास मदत करतात. फायदे: सांधेदुखी आणि कडकपणा कमी करते, हाडे मजबूत करते, शरीराला थंडीपासून वाचवते, त्वचेची आर्द्रता राखते. ते कसे घ्यावे? दररोज सकाळी मूठभर शेंगदाणे खा किंवा तीळ लाडू, तीळ गूळ चक्की खा. रात्री कोमट दुधासोबत 1 चमचा भाजलेले तीळ खा. क्रमांक 4, बाजरीची भाकरी आणि सूप. हिवाळ्यात ऊर्जेचा खजिना. बाजरी हे एक पारंपरिक धान्य आहे जे हिवाळ्यात शरीराला उबदार आणि सक्रिय ठेवते. त्यात लोह, कॅल्शियम आणि फायबर भरपूर असते. फायदे: शरीराचे तापमान नियंत्रित करते, रक्ताभिसरण सुधारते, पचन सुधारते आणि मधुमेह, रक्तदाब नियंत्रित करते. ते कसे सेवन करावे? बाजरीचा वापर रोटी किंवा खिचडी म्हणून करा. संध्याकाळी गरम सूप, डाळ, मिश्र भाज्या किंवा टोमॅटो सूप घ्या. सूपमध्ये काळी मिरी, आले आणि लसूण घाला. हा सर्दीसाठी घरगुती उपाय आहे. क्रमांक 5, आले आणि तुळस, सर्दीपासून बचाव करण्यासाठी अमृत. मित्रांनो, सर्दी, खोकला आणि घसा खवखवणे हे वृद्धांमध्ये सामान्य आहे. आले आणि तुळस दोन्ही शरीराला उबदार ठेवतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. फायदे: खोकला, फ्लू आणि फ्लू प्रतिबंधित करते, रक्ताभिसरण सुधारते, सांधेदुखी कमी करते, शरीरातील उष्णता आणि ऊर्जा वाढवते. ते कसे सेवन करावे? तुळशीच्या आल्याची चहा सकाळी आणि संध्याकाळी प्या. दिवसातून दोनदा एक चमचा आल्याचा रस आणि मध. दररोज 4 ते 5 तुळशीची पाने चावा. क्रमांक 6, सुकामेवा, हिवाळ्यात शरीरासाठी ढाल. काजू, बदाम, अक्रोड आणि मनुके हिवाळ्यात वृद्धांना अंतर्गत शक्ती प्रदान करतात. त्यात omega-3 fatty acid, vitamin E आणि खनिजे असतात, जी हाडे, मेंदू आणि हृदय मजबूत ठेवतात. फायदे: ते थंड हवामानात शरीराला उबदारपणा प्रदान करतात. ते हृदय आणि मन दोन्हींचे पोषण करतात, थकवा आणि आळस दूर करतात आणि त्वचा चमकदार बनवतात. ते कसे घ्यावे? सकाळी 4 ते 5 भिजवलेले बदाम. दररोज एक मूठभर मिश्रित सुकामेवा खा आणि मनुका किंवा अक्रोड मिसळलेले दूध प्या. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. क्रमांक 7, हळदीचे दूध, सर्दी आणि आजारांपासून संरक्षणात्मक कवच. आयुर्वेदात हळदीच्या दुधाला गोल्डन मिल्क म्हटले जाते. सर्दीपासून संरक्षण, वेदना कमी करणे आणि झोपेसाठी हे एक उत्कृष्ट घरगुती उपाय आहे. फायदे काय? तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, सर्दीपासून संरक्षण करते, सांधे आणि नसा दुखणे कमी करते, झोप आणि पचन सुधारते. ते कसे घ्यावे? झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध आणि अर्धा चमचा हळद प्या. हवे असल्यास थोडा गूळ किंवा मध घाला. आता काही बोनस टिप जाणून घेऊया. फक्त अन्नच नाही तर काही सवयी देखील शरीराला थंडीपासून वाचवू शकतात. उदाहरणार्थ, दररोज सकाळी 15 मिनिटे उन्हात घालवा. पायांना मोहरीच्या तेलाने मालिश करा. कोमट पाणी प्या. थंड हवेत बाहेर जाण्यापूर्वी डोके आणि कान झाकून घ्या. तर मित्रांनो, हिवाळ्यात या 7 गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी ढाल म्हणून काम करतात. जर वृद्धांनी त्यांचा त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत समावेश केला तर थंडीचा त्यांच्या शरीरावर परिणाम होणार नाही. त्याऐवजी हा ऋतू शक्ती, उत्साह आणि नवीन ऊर्जा घेऊन. हिवाळ्याच्या काळात ज्येष्ठ नागरिकांनी या 10 खबरदारी नक्कीच घेतल्या पाहिजेत. जर तुम्हाला 60 वर्षानंतरही हिवाळ्यात निरोगी राहायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण आज मी 10 खबरदारी शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे शरीर थंडीपासून वाचेल आणि तुमची शक्ती वाढेल. हिवाळा तरुणांसाठी आनंद आणि ऊर्जा आणतो, तर तो वृद्धांसाठी अनेक आव्हाने देखील घेऊन येतो.
थंड वारे, कमी तापमान आणि सूर्यप्रकाशाचा अभाव या सर्व गोष्टी वृद्धांना सहजपणे आजारी बनवू शकतात. म्हणून या ऋतूमध्ये थोडे लक्ष देणे आणि काही आवश्यक खबरदारी घेणे आवश्यक आहे. संपूर्ण हंगामात निरोगी, उबदार आणि उत्साही राहण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी हिवाळ्यात कोणत्या 10 खबरदारी नक्कीच घ्याव्यात ते जाणून घेऊया. क्रमांक 1, तुमचे शरीर उबदार ठेवा. थंडीला कधीही कमी लेखू नका. हिवाळ्यात वृद्धांमध्ये रक्ताभिसरण मंदावते आणि त्यांची प्रतिकारशक्ती कमकुवत होते. म्हणून सर्दी होणे किंवा शरीराचे तापमान कमी होणे त्यांच्यासाठी धोकादायक ठरू शकते. नेहमी लोकरीचे कपडे, मोजे, टोपी आणि हातमोजे घाला. झोपताना तुमचे डोके आणि पाय झाकून ठेवा, कारण शरीरातील बहुतेक उष्णता येथूनच बाहेर पडते. घरातही हलके जॅकेट किंवा शाल घाला. जर खूप थंडी असेल तर हीटर वापरा, परंतु खोलीत काही प्रमाणात वायुजीवन सुनिश्चित करा. लक्षात ठेवा की वृद्धांमध्ये थंडीमुळे हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि हायपोथर्मियासारख्या गंभीर गुंतागुंत होऊ शकतात. क्रमांक 2, उबदार द्रव प्या. हिवाळ्यात शरीराचे तापमान आणि योग्य रक्तप्रवाह राखण्यासाठी उबदार द्रव आवश्यक असतात. दिवसातून 3 ते 4 वेळा कोमट पाणी प्या. सकाळी लवकर हळदीचे दूध, आले चहा, तुळशी चहा किंवा ग्रीन टी पिणे फायदेशीर आहे. सूप, मुगाचे पाणी किंवा गरम दालिया देखील शरीराला आतून उबदार ठेवते. थंड पाणी किंवा रेफ्रिजरेटेड पदार्थ टाळा. गरम पेय केवळ सर्दीपासून बचाव करत नाही, तर शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवतात. क्रमांक 3, सकाळी लवकर सूर्यस्नान करायला विसरू नका. मित्रांनो, हिवाळ्यात सूर्याच्या किरणांमुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते, जे हाडे आणि स्नायूंसाठी आवश्यक आहे. दररोज 15 ते 20 मिनिटे सकाळी सूर्यप्रकाशात बसा. सूर्यस्नान करण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत. सूर्यस्नान करताना डोके झाकून घ्या आणि आवश्यक असल्यास सनग्लासेस घाला. सूर्यस्नान केल्याने सांधेदुखी, अशक्तपणा आणि कॅल्शियमच्या कमतरतेपासून आराम मिळतो. जर तुम्हाला या टिप्स उपयुक्त वाटल्या तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि खाली एक टिप्पणी देखील द्या. मी हिवाळ्यासाठी तयार आहे. म्हणून आम्हाला माहीत आहे की तुम्ही आरोग्याबाबत देखील जागरूक आहात. क्रमांक 4, फिरायला जा किंवा हलका व्यायाम करा. हिवाळ्यात थंडीमुळे वृद्धांना अनेकदा घरातच राहावे लागते, ज्यामुळे सुस्ती आणि कडकपणा वाढू शकतो. दररोज सकाळी किंवा दुपारी सूर्यप्रकाशात फिरणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हलका योगा, स्ट्रेचिंग किंवा प्राणायाम करा. जर बाहेर खूप थंडी असेल तर तुम्ही घरातही व्यायाम करू शकता. नियमित व्यायामामुळे रक्तप्रवाह सुधारतो, साखर आणि रक्तदाब नियंत्रित राहतो आणि शरीराला उबदार वाटते. पाचवा क्रमांक, तुमच्या आहारात उबदार पदार्थांचा समावेश करा. हिवाळ्यात अन्न निवड खूप महत्त्वाची असते. या काळात तुम्ही शरीराला उबदार ठेवणारे आणि शक्ती देणारे पदार्थ खावेत. तुमच्या आहारात गूळ, तीळ, बदाम, शेंगदाणे, तूप, आले, लसूण आणि दालचिनी यांसारख्या गोष्टींचा समावेश नक्की करा. नाश्त्यात दालिया, सूप किंवा काजू खाणे नेहमी चांगले. नेहमी उबदार आणि ताजे अन्न खा. तळलेले किंवा थंड पदार्थ टाळा. हिवाळ्यात गरम पदार्थ शरीराची ऊर्जा टिकवून ठेवतात आणि सर्दी टाळतात. सहावा क्रमांक, अंघोळीच्या वेळेकडे आणि पद्धतीकडे लक्ष द्या. हिवाळ्यात थंड पाण्याने अंघोळ करणे वृद्धांसाठी खूपच धोकादायक ठरू शकते. नेहमी कोमट पाण्याने अंघोळ करा.
सकाळी लवकर अंघोळ करू नका. सूर्योदयानंतर हा सर्वोत्तम वेळ आहे. अंघोळीनंतर तुमचं शरीर पूर्णपणे कोरडे करा आणि कपडे घाला. अंघोळीपूर्वी हलके तेल मालिश केल्याने शरीर उबदार राहते आणि त्वचा ओलावादार राहते. हिवाळ्यात अंघोळ करताना निष्काळजीपणामुळे सांधेदुखी, सर्दी, फ्लू आणि अशक्तपणा येऊ शकतो. सातवा क्रमांक, त्वचा आणि ओठांमध्ये ओलावा टिकवून ठेवा. हिवाळ्यात हवा कोरडी राहते, ज्यामुळे वृद्ध लोकांमध्ये भेगा पडू शकतात आणि खाज येऊ शकते. दररोज अंघोळीनंतर बॉडी लोशन किंवा नारळाचे तेल लावा. तसेच ओठांवर तूप किंवा व्हॅसलीन वापरा. हायड्रेटेड राहण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. त्वचेची आर्द्रता राखणे हे केवळ दिखाव्यासाठी नाही, तर संसर्ग आणि बुरशीजन्य संसर्ग रोखण्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. आठवा क्रमांक आहे तर ते म्हणजे घरातील तापमान संतुलित ठेवा. हिवाळा खूप थंड असू शकतो. जर तुम्ही हीटर किंवा ब्लोअर वापरत असाल तर हवेतील आर्द्रता राखण्यासाठी जवळ एक वाटी पाणी ठेवा. दरवाजे आणि खिडक्यांमधून थंड हवा रोखण्यासाठी पडदे किंवा जाड कापड वापरा. ऑक्सिजनचा प्रवाह राखण्यासाठी खोलीत सौम्य वायू जीवन ठेवा. रात्री रूम हीटर चालू ठेवून झोपू नका. खूप गरम आणि खूप थंड दोन्ही वातावरण वृद्धांसाठी हानिकारक आहे. नववा क्रमांक, नियमित आरोग्य तपासणीसाठी तयार राहा. हिवाळ्यात रक्तदाब, हृदय आणि सांध्यांच्या समस्या वाढतात, तर वेळ काढा. नियमित तपासणी करणे महत्त्वाचे आहे. तुमचा रक्तदाब, साखर आणि कोलेस्ट्रॉल तपासत राहा. जर तुम्हाला हृदयरोग किंवा दमासारखा जुनाट आजार असेल तर तुमची औषधे नियमितपणे घ्या. अचानक श्वास लागणे, छातीत दुखणे किंवा खूप थंडी वाटणे यासारख्या लक्षणांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय औषधे घेणे थांबवू नका आणि थंडीच्या काळात तुमच्या शरीरातून येणाऱ्या प्रत्येक सिग्नलकडे लक्ष द्या. क्रमांक 10, मानसिकदृष्ट्या आनंदी आणि सक्रिय राहा. मित्रांनो, हिवाळ्यात दिवस कमी आणि रात्री जास्त असल्याने वृद्धांमध्ये एकटेपणा आणि नैराश्याचा धोका वाढतो. दररोज कुटुंब आणि मित्रांसोबत थोडा वेळ घालवा. धार्मिक ग्रंथ वाचा, संगीत ऐका किंवा तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करा. ध्यान आणि प्राणायाम मनाला शांत करण्यास मदत करतात. दररोज काहीतरी नवीन करण्याचा किंवा काही क्रियाकलापात सहभागी होण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, आनंदी आणि सक्रिय मन वृद्धांना प्रत्येक आजाराशी लढण्याची शक्ती देते. आता काही अतिरिक्त टिप्स जाणून घेऊया. झोपण्यापूर्वी कोमट दूध प्या, यामुळे चांगली झोप येईल आणि तुमचे शरीर उबदार राहील. तुमच्या पायांना तेलाने मालिश करा, यामुळे सर्दी टाळता येईल आणि रक्ताभिसरण सुधारेल. श्वास घेण्यास त्रास होऊ नये म्हणून जड ब्लँकेटऐवजी इलेक्ट्रॉनिक ब्लँकेट किंवा दोन हलक्या रजाई वापरा. हिवाळ्यात धूम्रपान आणि मद्यपान टाळा, यामुळे शरीराचे तापमान बिघडू शकते. जर तुम्हाला तुमच्या हातपायांमध्ये जडपणा जाणवत असेल तर त्यांना ताबडतोब मालिश करा किंवा कोमट पाण्यात भिजवा. जर तुम्ही शहाणपणाने जगला तर हिवाळा हा वृद्धांसाठी आरोग्य आणि ऊर्जेचा ऋतू देखील असू शकतो. थंडीला कमी लेखू नका आणि वर नमूद केलेल्या 10 खबरदारीचे नियमित पालन करा. हिवाळ्यात सावधगिरी हे सर्वोत्तम औषध आहे. या ऋतूत थोडी दक्षता, थोडी शिस्त आणि भरपूर प्रेम वृद्धांना निरोगी, सुरक्षित आणि आनंदी ठेवू शकतो. मित्रांनो, थंडीत थोडी सावधगिरी तुमचे जीवन बदलू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.